हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. शुभ संध्याकाळ सर्वांना. Vishranti official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. चला तर आज नुसता मसाले भात बनवायचा आहे. काकांनी लय शेंगा आणले ते. हे बघा, थांबा, पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. नुसत्याच मसाला भात, नुसता मसाले भात, पण त्यालाच तयारी लय लागते. मला एक तास तरी तयारी करायला लागतो मसाले भाताचा. लय असते त्याच्यात बटाटा आणि कांदा आणि आमकन गरम मसाला कुटाण, आमकं कुटाण, तमकं कुटाण, लय तयारी करायला लागते. उलट स्वयंपाक भरा, भाजी टाकली, भात केला की भाकरी झाली की झालं काल काम. हे मसाले भाताचं लय कुटाण आहे. अजून ही शेंगा सोलायच्या, नंतर तयारी करायची. चला तर मग दाखवते मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने. हे बघा, इतक्या मोठ्या शेंगा आहेत की जवळजवळ 2 किलो शेंगा असतील. सुनबाईंनी बी आणल्या, त्यांनी पण आणल्या, आमच्या कारभारीनी बी. मग आता कारभारी म्हणून आता आलं कामावून लवकर. कारभारी म्हणलं आता हे बघा लसूण सोलायचा आहे, अजून ती बटाटे साल काढायची, टोमॅटो चिरायचं, कांदा चिरायचा, अजून खडा मसाला काढून ती कुटायचा, हे वाटाण्याच्या शेंगा सोलायच्या, लय तयारी. अजून भांडी घासलेली लावायच्यात, सुनबाईनी सकाळी घासलेली ती लावून घ्यायच्यात. चला तर मग करते तयारी. 2 किलो शेंगा असतेल्या या, 2 किलो सुनबाईनी बी आणल्या आणि कारभारीनी बी आणल्या. आता काय करायचं, कारभारी दिलं गेलं ऑर्डर देऊन, मसाले भात कर, चांगला कर, गरम मसाला कुटून टाक, बटाट्याच्या फोडी मोठ्या टाक, अशी ऑर्डर देऊन गेलेत कारभारी माझं. मग आता काय आहे, ऑर्डरचा मान ठेवायच लागेल, काय करायचं करायचं मग आता मसाले भात. चला तर मग करते तयारी, नंतर दाखवते तुम्हाला अजून मग. चलो चला तर आता आपली कारभारीची फरमाईशची तयारी झालेली आहे. कारभारीची फरमाईश आज फरमाईश. हे बघा, वल्ले वटाणे, बिर्याणीचे तांदूळ धुवून ठेवलेत, टोमॅटो 2, बटाटे, बटाट्याच्या फोडी मोठ्या मोठ्या टाक, कढीपत्ता, कोथिंबीर, ही खडा मसाला, धने, तेजपत्ता बारीक करून घेतले, कांदे, ही लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि फोडणीसाठी आपल्याला हळद आणि ही जिरं लागणार आहे. तर चला तर आता मी फोडणीला टाकते. हे बघा, पातेलं पण मोठं ठेवलं आहे. बारक्या पातेल्यात काय होतंय, असं शिजून लय होतोय भात आणि मग ती परत पातेलं बदलायला लागतं. त्यापेक्षा एकदाच एकाच पातेल्यात टाकते ना. चला तर फोडणी टाकते, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, फोडणी देऊन आपली झालेली मस्तपैकी टोमॅटो, बटाटा, तेजपत्ता, जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळ्याची फोडणी दिली.
हे बघा बटाटा. आता आपल्याला वाटाणे टाकायचे त्याच्यात मस्तपैकी. हे बघा भरपूर वाटाणे घेतल्यात. हां, कारभारीने 2 किलो शेंगा आणलेल्या मसाले भातासाठी नुसत्या, म्हणून तर मोठ्या पातेल्यात टाकले. ते होतच नाही बारक्या पातेल्यात, ते भाज्यांनीच अर्ध पातेलं भरतंय. त्यामुळं मग मी आता घेतानाच मोठं घेतलं. मागच्या वेळेस काय झालं, डबल कुटाणा झाला मला. बारक्या पातेल्यात टाकलं, त्यात गच्च भरलं, ते थोडं व्हायचं कमी. मग म्हणलं आता मोकळं ढाकळं ह्याच्यातच टाकावं. चला चला आता पूर्ण टाकून घेते सगळं तांदूळ बिंदूळ. आता थोडंसं आपण यात मीठ टाकणार आहे आणि आपलं लाल तिखट टाकणार आहे, हिरवी मिरची नाही टाकणार. लाल तिखट टाकलं ना अजून छान लागतो मसाले भात. तर आता टाकून घेते मी मीठ आणि हळद टाकून घेते. मीठ आणि तिखट टाकले, सॉरी. हे बघा मीठ आणि तिखट टाकून घेतले. आता आपल्याला चांगलं परतायचं आणि नंतर आपल्याला ह्याच्यात तांदूळ सोडायचे. ही भाज्याच टाकल्यात ते किती छान वाटतंय बघा. मग मसाले भात किती मस्त होणार आहे. कारभाऱ्यांसाठी स्पेशल भात चाललाय आज, मसाले भात. चला थोड्याशा मस्तपैकी या भाज्या आपण वापरून घेतलेल्या आहेत. हे बघा ताट ठेवलं होतं, थोडासा वाटाणा वापरला ना छान लागतो. इकडं गरम पाणी ठेवले. हे तांदूळ पण आपले चांगले आता हे झालेत. चला आता तांदूळ ओतून घेऊ. थोडासा तांदूळ ठेवायचा आहे, माऊलीला वेगळाच भात करायचा साधा. माऊली नाही असा तिखट भात खात, तर त्याला वेगळाच भात करायला लागतोय बघा. चला मिक्स करून घेऊया. मग आता गरम पाणी आपण ओतून घेणार आहे ह्याच्यात. चला आता पाणी आपलं तापलेलं आहे. हे बघा मिक्स करून घेतले मी तांदूळ. आता आपल्याला गरमागरम पाणी वतायचं ह्याच्यात. वतल्यानंतर दाखवते, मला हातात धरता येईना. पाहिजे तेवढं पाणी मी ओतून घेतलेलं आहे, गरम पाणी केलेलं. भाज्या आहेत ना त्यामुळं पाणी जरा थोडंसं जास्त टाकले. बटाटाही शिजायला लागतं. चला आता आपण झाकण ठेवूया. थोडीशी उकळी आली की मग थोडं झाकण पाठीमागं घेऊ. चला तर आपल्या कारभाऱ्याची फरमाईश पुरी झालेली आहे. मसाला भात मस्तपैकी झालेला आहे, गरमागरम आहे, अजून गॅसवरच आहे. हे बघा त्यातनं बुडबुडे निघतात. थोडंसं हे आहे पाणी, जास्त पण नाही बरं का. आता गॅस घालवणार आहे मी आणि झाकण ठेवणार आहे. तर आपला मसाले भात कसा काय झाला आहे सांगा. मस्तपैकी झाला आहे बघा.
मसाले भात कारभाऱ्यांची फरमाईश आज केली पुरी. असंच करते मी नेहमी बरं का, पण आज नव्हतं माझ्या मनात असं भातन बितन करायचं. नको म्हणलं आपलं भाकरी कालवण आणि काहीतरी करू. रात्री पण हॉटेलमध्ये जेवलो, त्या भाज्या नव्हत्या बरोबर. पण आता बी कारभाऱ्यांना भातच खायचा आहे. मग म्हणलं राहू द्या आता, चला तर काय खावा म्हणलं मग. तर झाला आहे आपला मसाले भात, हे बघा तयार. कसा झाला आहे कमेंट करून सांगा, तुम्ही कसं करता सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आ हा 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 हा, काय मस्त वास येतोय मसाले भाताचा. वा वा वा. बिर्याणी ही पण टाकले बरं का, बिर्याणी मसाला पण टाकला याच्यात, लक्षात नव्हतं सांगायचं. थोडासा बिर्याणी मसाला पण टाकलेला आहे. चला तर मग या टेस्ट घ्यायला मसाले भाताची. दाजींच्या आवडीचा भात बनवला आहे, या खायला.